मिरजतालुका टाकळी रोडवर मोटारसायकल आणि चारचाकी पिकअपच्या अपघातात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू तर एक जण जखमी. मिरज तालुक्यातील टाकळी रोडवर असणाऱ्या ब्रिजजवळ कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या चारचाकी पिकअप वाहन आणि मोटरसायकलच्या भीषण अपघातात मिरजेच्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. इर्शाद रियाज मगदूम वय चौतीस, मुजावर गल्ली, लाकडी वखार शेजारी, मिरज असे मयत तरुणाचे नाव आहे. तर ऐराब शौकत देसाई वय बत्तीस, राहणार मुजावर गल्ली, मिरज हा तरुण जखमी झाला आहे. इर्शाद मगदूम या तरुणाच्या अपघाती मृत्यूने मात्र मिरज शहरात खळ हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मयत इर्शाद मगदूम हा आचार्याचे काम करत होता. रविवारी सकाळी तो ऑर्डरीच्या स्वयंपाकाचे काम आटोपून मिरजेकडे येत असताना काळाने त्याच्यावर घाला घातला. या घटनेची माहिती समजताच मित्रमंडळी घटनास्थळी दाखल झाले. गंभीर जखमी असणाऱ्या ऐराब देसाई याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत इर्शाद हा मनमिळावू हसमुख होता. त्याच्या जाण्याने त्याच्या कुटुंबियासह मित्रमंडळींना मोठा धक्का बसला आहे. तर शासकीय रुग्णालयात तसेच ना तसेच मित्रमंडळींनी मोठी गर्दी केली होती. मृत इर्शादच्या अशा आकस्मिक निधनाने मात्र मिरज शहरातील मुजावर गल्ली येथे शोककळा पसरली आहे, तर सर्वत्रच हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.